नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Kokan Hearted Boy या यूट्यूब चॅनलवरती.
जाऊ दे घट भरण्या यमुनेला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला मला.
तर आमच्या गावात कुंबेड गावातील खेली आले आहेत तमाशासाठी. हा पार्ट टू आहे, तुम्ही पार्ट टू पार्ट वन बघितला असेल तर हा पण नक्की बघा. कोरोनावरती तमाशा काढलेला आहे, नक्की बघा लास्टपर्यंत. आणि चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.
पण माझा हा भाऊ टाकल्या
Hello
हा टाकले.
hello hello
साईडला साईड साईड.
hello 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 hello.
करताना पण तुम्हाला हसवण्याची संधी आम्हाला दिलीत याच्याबद्दल मी मनापूर्वक तुमचे आभार मानतो. पण आता जे तुमच्या समोर जे साजरं करणार आहेत याची बिलकुलही प्रॅक्टिस नसताना जर का त्याच्यातून काय चूक पाक झाली तर माझ्या राजा माफ कर रे. हा? पहिला तुम्हीच इथं बोनीला भेटलात, मगातपासून नाही आलात राजा. होय मग ठीक आहे. तर बघा मंडळी, आज जवळजवळ आज जवळजवळ कोरोना काल किती वर्षापूर्वी होता?
राजा पण वरतीच बसलाय.
कोरोना काल किती वर्षापूर्वी होता कुणाला माहिती आहे? आईला कुणालाच माहिती नाही. वराच्या काळात कोरोना आलाच नव्हता.
दोन दोन
नव्हता?
नव्हता.
काय केलं हो? इबुती विभूती फेकलेली हो का काय?
नाही.
झाडाचा पाला खाल्ला हो?
हो.
आम्ही पण खाल्ला, येलोंडा खाल्लं, कुड्याची पानं खाल्ली, काय काय खाल्ला, पण तो कोरोना काय गेला नाही. पण त्याच्यातनं आम्ही वाचलो, वाचलो म्हणून तर जगलो. पण काय मंडळी, वाचलो ना जगलो, वाचलो म्हणजे पुस्तक वाचलो म्हणून जगलो, समजला?
फरक आहे.
मी बोलतो तो कायदेशीर बोलतो, हे बघ दगड ठेवली तर जास्त तू बोलू नको. पण मंडळी त्याच आधारित एक गाणं आहे, पण त्याच्यावरती आम्ही जरा ते फारसा सादर केलाय, पण त्याच्यातनच काही चूक पाक झाली तर माफ करा. हाय देवा वाली मामाये पाहुणार,
देवा होली मामाये पाहुणार,
देवा वाली मामाये पाहुणार.
देवा होली मामाये पाहुणार.
एका देशात केलं गाणं नाव त्याचा चीना, एका देशात केलं घाण नाव त्याचा चीना. असं हैराण केला कोरोना नारा,
हैराण केलं करोना असं
असं हैराण केला कोरोना नारा.
असं हैराण केलं करोना.
हा मंडळी, कोरोनाने आपल्याला किती हैराण केले माहिती आहे काय? ओ बंद झाल्या गाड्या, वाढल्या बोकडासारख्या दाढ्या. अरे बंद झाल्या गाड्या, वाढल्या बोकडासारख्या दाढ्या. असं हैराण केलं कोरोना नारा.
हैराण केलं करोना, केलं करोना.
काय काय काय?
असं हैराण बिराण करू नये, बोल ना.
हा मामा, जेव्हा दाऱ्या बोकडासारख्या वाढल्या ना, जंगलात जाऊन दाड्या करायचं, जंगलात जाऊन.
अजिबात त्याच्यावरती स्माईलच नाही. आता बघू द्या.
अहो
हसले हसले हसले.
म्हणून आता फाटले. अहो दाड्या करायसाठी आहे ना मोठ्या मोठ्या जंगलात जायचं, पोलीस यायचं, पोलीस काय करायचो. पण माझा बाबा मेस्त्री, समजला काय? माझा बाबा मेस्त्री होता, मेस्त्री.
रामचंद मान्या.
हा तासणी नाही, रोखणी, रोखणी अशी ही मोठी अशी रोखणी होती, रोखणी बघितलीस ना? बाबांनी रोखणी दाढी केलेली काय? मी काय पण बोलेल, मी काय पण बोलेल मंडळी, मी काय पण बोलेल, पण रोखणी दाढी केली का मामा?
नाही.
का रे रोखणी कोणी दाढी केलेली? तुम्ही केली हो?
नाही.
एक वेळेस कोय तो ता काय तो असतो ना,
दाते दाते इन्ना.
इन्ना इन्ना.
इन्ना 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 नाड पोय इन्ना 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 याने एक वेळेस दाढी केली. पण काय सांगू खरोखर त्या परिस्थितीत काय सांगू मंडळी, मी जेव्हा मुंबईवरनं आलो, हो बाबा मुंबईवरनं आलो,
लोक सांगू. हो.
गावला.
कसा कसा चालत चालत आलो, पण काय सांगू, अरे देवा, गावात ही इथं पांडीपुरी टाकलेली, ही इथं पांडीपुरी टाकलेली, त्या पांड्यापुरीत ना जायचा,
हो काय?
पांड्या
पुरीत ना जायचा, याला जायचा झाला तरी पांड्यापुरीत ना जायचा.
पांड्या
भुरी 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 राख
का जेवायला ग बाय,
राखाडी.
राखाडी
जेवायला रे माझा राजा, का स्वतःचा पोरगा असून काठीनी काठी काठीनी जेवाय,
भुरी भुरी. हो हो हो, बरोबर आहे. आम्हीच आम्हीच केलं ते, आम्हीच केलं.
रे काठीनी जेवाय
गावावर मुंबईवरून आलो ना, आम्हीच केलं. ए, तू सांगितलं हो? माझ्या कोणच नाही, कोणच नाही.
नाही.
वाड्यात ठेवली,
वाड्यात
पण
वाड्यात ठेवली, शाळेत ठेवली, पण पोराला जवळ घेतली नाही.
पण मी रात्रीचा गपचूप यायचो तो
बघा आता याचा
का दुनियेला सांगते, काय सांगते? करू ना. बोल बोल.
र
असाच वाढला काय?
हा बघ, ती आई आली ना, बाबा कसा आहेस रे माझ्या लेका, आगे जेवायला हा बा रे माझ्या लेका जेवा का रे बाबा, कसा तू मुंबईला गेला माझ्या राजा, कसा तू.
हात लावून. हो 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 हो. ए, ए बाबा, सगळी जमा होतील बाबा, गप गप, सगळी जमा होतील.
अरे मग तिकडे माझ्या आई रडायची
कशी काय?
बसते बोल, रडायची गरज नाही, लेकरांना दाखवायची गरज नाही.
नाही नाही, तिकडे आई रडायची, इकडे मी रडायचो.
हा, रडाय रडाय म्हणजे काय?
जवळ तांब्याभर आसू साठायचे एकामेकाच्या, तांब्यावरून आसू साठायचे एकामेकाच.
ग बर
कोरोनामध्ये असा दिवस काढलो कोरोनामध्ये.
त्या वरच्या गावामध्ये लोक मुंबईवरून आली करोना घेऊन, बघितलं असू तांब्यावर
नाही.
त्यांच्या गाव
नाही
नाही.
त्यांच्या गाव
काय ती फेकायची काय पद्धत असते.
ए, बघ, विचार करतो तांब्यावर, त्या तांब्यावर अश्रूचा केलं का असा विचार करतो.
सरबत
कोण कोण तुम्ही काय?
ए
नाही नाही
याला प्रश्न पडला तांब्यावर अश्रूचा केलं का असतील. हा
मला काय माहित नाही अश्रू म्हणजे काय, मलाच काय माहित नाही.
हो.
तुम्हीच आम्हाला रडवली, तुम्ही तर आम्हाला रडवली.
अरे ते राहिलंच नव्हतं अश्रू आणायला.
बरोबर सांग ना तू, काय घाबरतो सांग ना. तुम्ही मला आम्हाला विचारताय अश्रू मुंबईवरून आणलो काय? अरे मुंबईवरून आम्ही चालत आलो, पण तुम्ही तुम्ही आम्हाला ते रडवली.
तर चालून चालून घामाने सगळं अश्रू इजलून गेलं ना, कसला ते अश्रू करतो.
ते सांग, पटवून सांग ना बाबा.
माझ्या राजा चालत आलो विरारवरनं, पनवेलला आलो, पायाला फोड आलं, पोलीस आला, बाबा जा र माझ्या लेका रडत रडत वापस मुंबईला गेलाय र माझ्या लेका, काय जा
पायाला फोड आले
हा,
सील फाट्यावरच
हो परत.
मी पण गेलो पनवेलवरून
गेलात ना मग तसाच
मी आलो दिव्यावरून चालत, आलो पनवेलला ना गेलो परत.
असा.
परत आठ दिवसांनी लॉकडाऊन चालू झाला. पटरीतून गपचूप लपत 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 लपत, पोलीस आला का खाली लपायचा, पोलीस आला का खाली लपायचा. पण कसा तरी आलो. पण इथं आल्यानंतर गावाला काय बघतात, कोण आला तसा का मी मयतच होऊन आलोय.
ए
अरे मला असा घेऊ दे ना काठी, काय बिंदास मारतो.
हो हो.
अरे स्वतःच्या आयशीच्या मैताला नाही गेलं, आयशीच्या मैताला नाही गेली, काय काय ररत होती बाबा. आता
आगाव तेवढा नवल
लोक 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 माझ्या आई जिवंत आहे अजून.
कोरोनाचा त्रास होता तो. पण मी तुला बोललो,
स्वतःच्या आयशीला
पण तुला बोललो
नाही.
लागलाच ना.
हो हो.
लागल का? मी मारलाच नाही तर लागला,
अरे जीवाला लागला माझ्या हो.
जीवाला लागला ना, वांदा नाही, आपण दोघांनी वाटून घेऊ.
हा,
हा हा.
आम्ही सक्क
एका देशात गेला गाणं नाव त्याची नासा, हैराण केले कोरोना.
असं हैराण केलं करोनानं, असं हैराण केलं करोनानं. हा.
अरे बंद पडली दुकानांवर दाटी, दुकान शाप बंद झालं.
हा.
सकाळी सात वाजता खोलायचं गपचूप गपचूप.
काय खोकला यायला लागला.
हम्म.
पडली दुकानांवर दाटी, पाटी पोलिसांची
कशासाठी? लाठी.
ओ हो, मी तेच सांगायचं येणार होतो.
लाठी. अरे दुकानावर एखादं सामान घ्यायला गेलो,
सामान काय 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 काय
दुकानावर सामान घ्यायला गेलो म्हणजे कसला
खाऊ खाऊ
खाऊ नाही,
जेवणाचं.
जेवण.
एखाद्या पोटाला काय खर बिस्किट नाही, नुसती खिचडी करायचो.
बिस्किट वगैरे,
खिचडी ती पण कसली, पाण्यात नुसतं शेंगदाणं टाकून शेंगदाणा खायचो, काय शेंगदाणं खायचो.
राशन पाणी.
तू खाल्ला असेल राशन पाणी, पण मी शेंगदाणं खायचो. तर एक चुकून गेलो त्या दुकानावर, घरात बाहेर पडलो,
हो साईडला व्हा तुम्ही, साईडला व्हा, साईडला व्हा, खरोखर कसं साईडला व्हा.
घरात ना बाहेर पडलो. इकडं पोलीस बघताय, तिकडं पोलीस बघताय.
हा.
गपचूप सुट्टा नव्हतं म्हणून वीसची नोट काढली.
असे.
वीसची नोट काढायला गेलो तर तिचाच बाटलेला पाय ती नोट तरी काढू दे, नोट तरी काढू दे.
पोलिसाचा फटका. हो? अरे मी सांगतोय पब्लिकला, सो पोलिसाचा फटका.
तिच्यातनं नोट म्हणून काढायला गेलो, काय एक पोलीस आला ना बाबा माझ्या मारला रे बाबा ना पुरा लाल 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 करून टाकला.
हा.
लागली रे बावा. आजी कोरोनाच्या हालात होती ते अजून पण मुंबईला गेलो ना तर आठवण येत. तुमचा कारण आता कोणाला विचारू काय या मुंबईचा दिसते?
नाही होय नाही कोण.
मुंबईचं पाहुण कोण नाही नाही.
नाही नाही नाही, आठवत नाही, आठवत नाही, आठवत नाही.
कोरोना संपल्यानंतर तुम्ही काय केलात मग?
तू बोल, तू बोल. पडला को- कंपनीला त्रास, काढलं कोरोनाचे मास, असं हैराण केले कोरोना.
नाही,
भीमा तारा चंद्रावरे अवघे निघाल्या तिघी जणी. भीमा तारा चंद्रावरे अवघे निघाल्या तिघी जणी. निघाल्या मथुरेच्या बाजारे निघाल्या, मथुरेच्या बाजारे निघाल्या, मथुरेच्या बाजारे.
मथुरेच्या बाजारी. हॅलो हॅलो. रात सरली पहाट झाली, कोंबडा रवला, कोंबडा रवला, निघावला ना निघाली बाजाराला. रात सरली पहाट झाली, कोंबडा रवला, कोंबडा रवला, निघावला ना निघाली बाजाराला.
रात सरली पहाट झाली, कोंबडा रवला, कोंबडा रवला, गवळण निघाली बाजाराला.
जरीची साडी टिपकाची चोळी, नाकात नथनी गो, निघावला ना निघाली धोक्यात गो.
गवळण निघाली धोक्यात ग, गवळण निघाली धोक्यात ग.
आजूबाजूला तांबडा पिकला, दिवस उगवला, दिवस उगवला, निघावला ना निघाला बाजाराला.
रात सरले पहाट झाली, कोंबडा रवला, कोंबडा रवला, निघावळण निघाली बाजाराला.
आ, उशीर झाला बाजाराला.
निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना.
दादू पैसे काढले.
निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना.
रे म्हणजे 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 ए ना सजना ए ना.
ना तुला दिसला ना निशाणा तुला दिसला ना. अंगी भिवून आला अंता, अंगी फुलून आला रे वसंता.